तुळशीने जर हे संकेत दिले तर समजून जा तुमचे लवकरच चांगले दिवस सुरू होणार आहेत. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे. याचे नित्यपूजन केल्याने व्यक्तीला सुख समृद्धीची प्राप्ती होते. तुळशीचे जर हे नऊ संकेत दिले तर तुम्ही समजून जा की तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. तसेच तुमचे तुळशीचे रोप काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ संकेत देत असतात, ते आता आपण जाणून घेऊयात. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्ण कोणताच भोग अथवा प्रसाद स्वीकारत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, जो मनुष्य तुळशीची नित्यपूजा करतो त्याच्यावर कधीच कोणते संकट येत नाही. जो नित्य रूपाने तुळशीची पूजा करतो तो सर्व आजारांपासून लांब राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारची रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती असते. याचे रोप जर आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्तींचा नाश होतो व आपल्या घरात सकारात्मक शक्तींचा संचार होतो. एक. काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरी ते रोप सुकत जाते. तर याचे हे संकेत आहेत की आपल्या घरात कोणत्या तरी नकारात्मक शक्तींचा वास आहे किंवा आपल्या घरावर कोणते तरी मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले तर याचा अर्थ असा होतो तो कोणत्या तरी कारणाने आपले धन खर्च होणार आहे. म्हणूनच तुळशीचे रोप कधीही सुकून देऊ नका. वेळच्या वेळी त्याची काळजी घेत चला. रोजच्या रोज स्वच्छ करत जा. त्याच्यामध्ये रोज नित्य नियमाने पिण्याचे स्वच्छ पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घ्या. तसेच तुमच्या दारात इतर कोणतेही सुकलेली झाड असू नये. दारातील झाडं नेहमी हिरवीगार टवटवीत असावीत. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. त्यामुळे आपला संसार देखील त्या झाडांच्या फुलाप्रमाणे अगदी फुललेला, हसता खेळताना टवटवीत असतो. जर घरासमोरील झाडे सुकलेली, वाळलेली असतील तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करते. अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडांपासून आपल्याला इतर शुभ परिणाम मिळत नाहीत. त्यामुळे अशी झाडे लवकरच घरासमोरून काढून टाकावीत आणि नवीन झाडे त्या जागी लावावीत व त्याची काळजी घ्यावी. दोन. तुळशीची हिरवीगार पाने आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश, वादविवाद आणि वाटणीसारख्या समस्या येऊ शकतात. घरातील आपापसे संबंध आणि पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. असे होत असल्यास विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचे असेल तर रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावा. तीन. तुळशीच्या शेजारी छोटे छोटे दुसरे रोप येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात खूप आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे, तुम्हाला धनलाभही होऊ शकतो.
चार. तुळशीचे रोप आपल्याला येणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टीबद्दल दे संकेत देतात. आपण असेही बघितले असेल की तुळशीच्या रोपाजवळ काळ्या मुंग्या जमा होतात. याचा अर्थ असा होतो की कोणी बाहेरचा व्यक्ती तुमच्या घरात विपत्ती आणणार आहे. कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. पाच. तुळशीच्या रोपावर छोटे फुलपाखरू किंवा चिमण्या येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. सहा. जर एखाद्या गृहिणीला तिचा पत्नी त्रास देत असेल तर तिने दररोज नित्यनियमाने तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एकही कण किंवा पाण्याचा थेंबसुद्धा न पिण्याचा संकल्प करावा. यामुळे तिला उत्तम पती सौख्य लाभेल व तिचा संसार सुखाचा होईल. सात. तुळशीजवळ उभे राहून जर जमले तर श्रीसुक्तम किंवा लक्ष्मी सुक्तमचा पाठ करावा. यामुळे वस्तूंची भरभराट आणि मनाने मनाची एकाग्रता होते. यामुळे घरामधील प्रगतीत येणारे अडथळे दूर होतात. आठ. अंगणातील तुळशीवरून घरातील लोके कसे असतील व त्यांचे वर्णन करायचे जर त्यांची तुळस फुललेली, टवटवीत व त्यांच्या घरांमध्ये आनंदाचे उधाण असलेले आलेले असते. आणि जर एखाद्या घराची तुळस सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वाद, कटकटी आणि पैशाची कमतरता भासत असते. नऊ. तुळशीचे रोप आपल्याला चांगले आणि वाईट येणाऱ्या काळाबद्दल संकेत देत असतात. आपण असेही बघितलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ कधी कधी चिमण्या किंवा चिमण्यांची पिल्ले देखील येऊन बसत असतात. तर याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी सर्वात मोठी इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. खूप दिवसापासून अडकलेली कामे लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. त्यामुळे कुटुंबातील सर्व व्यक्तींना खूप आनंद मिळणार आहे किंवा तुम्हाला एखाद्या कामांमध्ये किंवा व्यवहारांमध्ये संपूर्ण यश आणि फायदा मिळणार आहे. आता आपण पाहूयात तुळस घरामध्ये कोणत्या दिशेला ठेवू नये. आपण आपल्या घरामध्ये तुळस कुठे ठेवतो याला सुद्धा खूप महत्त्व आहे. तुळस ठेवण्याची दिशा आणि जागा शास्त्रात खूप महत्त्वाची मानली जाते. चुकीच्या जागी तुळस ठेवल्यास मोठे नुकसान सहन करावे लागू शकते. ग्रामीण भागात तर घरासमोर म्हणजेच अंगणात आपल्या मोठे तुळशी वृंदावन पाहायला मिळते. शहरातही अनेक जण आपल्या घरामध्ये तुळशीचे रोप आवर्जून कुंडीमध्ये लावत असतात. शहरी भागात जागेच्या कमतरतेमुळे अंगण ही संज्ञा कालबाह्य झाली आहे. त्यामुळे शहरी भागात तुळस घरातच ठेवली जाते. घरामध्ये तुळस कुठे ठेवावी यालाही शास्त्रात खूप महत्त्व आहे. तुळस चुकीच्या जागी ठेवल्यास त्यामुळे मोठे नुकसान सहन करावे लागू शकते.
असे म्हटले जाते. भारतीय संस्कृती परंपरा यामध्ये तुळस महत्त्वाची मानली गेली आहे. तुळस फक्त हे एक रोपटं असून तुळस आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानली जाते. तुळशीची पाने खाल्ल्याने अनेक रोग दूर होतात. तुळस घरात ठेवणे शुभ मानले जाते. त्यामुळे घरात शांतता आणि वातावरणात आनंदी होते. आपल्याला सोयीनुसार तुळस अंगणात किंवा एखाद्या कुंडीमध्ये लावली जाते. घरात तुळशीचे रोप पश्चिम, उत्तर किंवा ईशान्य दिशेला लावून ठेवू शकता. पूर्व दिशेला तुळस ठेवू नये असे म्हणतात. तसेच घराच्या छतावरही तुळस ठेवू नये. घराच्या छतावर तुळस ठेवल्यास दोष लागतो आणि फायद्याऐवजी नुकसान होत राहते. त्यामुळे तुळस योग्य जागीच ठेवावी. तुळस घरामधले सगळे दोष दूर करते. तसेच तुळशीमुळे कुटुंबाचे आरोग्यही चांगले राहते. तुळशीचे अनेक फायदे आहेत हे सगळ्यांनाच माहिती आहे. कोणत्याही आजारावर तुळस ही रामबाण उपाय आहे. शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तुळससुद्धा खूप प्रभावी ठरते. सर्दी, खोकला यांसारखे आजार पळवण्यासाठी सुद्धा तुळशीचा वापर केला जातो. तुळशीला धार्मिक, सांस्कृतिक पण महत्त्व तर खूप आहे, पण वारकरी संप्रदायात तुळस तर पूजनीय आहे. त्यामुळे वारकरी गळ्यात तुळशीची माळा घालतात. म्हणूनच मित्रांनो, तुळस घरात असलेली तुम्ही कोणत्या दिशेला ठेवली पाहिजे हे लगेच पहा. चुकीच्या ठिकाणी ठेवली असेल तर त्या जागी त्वरित ती जागा बदला आणि घरात आनंद निर्माण करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.